नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता जायचं आहे आपल्याला अंगणवाडीला आणि सॅक बॅग वगैरे घेतलेली आहे ना.
अंगणवाडी म्हणायचं नाही, शाळा म्हणायचं, शाळा.
शाळा शाळा शाळेमध्ये जायचंय बरं का. हां, तर आम्हाला आता शाळेमध्ये जायचंय.
हा.
तर माऊली भैया इकडे ये. माऊली भैयाची बॅग देती का त्याला? तू का घेतली त्याची बॅग? घे तुझी तुझी बॅग घे तू. हम्म घे ती. इकडे इकडे आहे, थांबा जरा सोडून येतो मी. इकडे या. ए ए ए ती बॅग बॅग अडकव. कसं पोरग आहे बरं का. तर मित्रांनो, आता ह्यांना आपण शाळेमध्ये सोडून यायचं आहे आणि आता आपल्याला थोड्या वेळानं चहा वगैरे प्यायचा आहे आणि संध्याकाळच्या टायमिंगला मात्र आपल्याला मोटर चालू करायची आहे, झाडांना पाणी द्यायचं आहे. ए का ग काठी फेकून दिली तिथं? हा, त्याचं काय घुसत? होय, कुठं?
आतमध्ये गुप्तलं, आतमध्ये गेलं.
होय, खरं का?
हा, काढलंच होतं मी.
इकडे बघ बरं. हा
माझं मना काढलं, पण काढायला आलं नव्हतं.
होय.
अंदाज पडला ते लोकांना फेकून घ्यायला पाहिजे.
ए इकडे बघ. हो मॅडम, ॲडव्होकेट, वकील. ओ वकील साहेबा, डबा झाला का बघा ना तुमचा. बास्केटमध्ये डबा घेऊन ये जावा, जायचंय ना शाळेमध्ये. हं. तुला इंग्लिश मिडियमला जायचं आहे का मराठी मिडियमला आवडतं?
मला रुतून जायला, रुतून जायला मला मला रुतून जायला
हा हा नूतन शाळेला का?
मला मराठीमध्ये जायचं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक, ओके.
मी मराठीमध्ये जायला तिकडे.
ओ तुम्हाला इंग्लिश मिडियम आवडतं का मराठी मिडियम आवडतं साहेब? हम्म
मला मराठी मीडियम आवडते. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, गावाकडं माऊली मला ईदी धुंदारी म्हणतोय.
काय म्हणतो काय म्हणतोय माऊली तुला?
मला ईदी धुंदारी म्हणतोय माऊली.
ए माऊली इडी धुंदारी म्हणतात का रे मोठ्या दिदीला? सॉरी म्हण.
येडी धुंदारी.
ए सॉरी म्हण. ए तू काय देते ग? चित्र काढते का ड्रॉइंग काढते का?
गोल फेकून दिला गोल.
होय का? उचल बरं, उचल तू, बघू उचलतोय का. उचल.
तिथं काय झालं?
काय नाही,
खाऊ का?
नको खाव.
मग काय होईल?
तुला न्यायचं नाही शाळेमध्ये. बस लवकर, चल
एवढं कुठे पुढे यायला लागलं?
चल बस.
आजोबांचा फोन यायलाय.
चप्पल घाल, चप्पल घाल. आता शूटिंग चालू झाली. ही बटन वर केलंय असं की झूम होतंय, खाली केलंय.
झूम होतंय आणि खाली केलं की लांब होतंय.
हा
काय करू मग आता?
बाय करू का दीदीला? बाय. तर आपण मोटर चालू केलेली आहे आणि ही झाडांना पाणी द्यायचं काम चालू आहे बघा आपलं. हे घरापासलं करंजीचं झाड मोठं झालेलं आहे आणि फुटलेलं आहे. आणि उन्हाळा दिवस म्हणलं की झाड असणं खूप गरजेचं आहे बरं का. तर मित्रांनो, आपण ह्या गुलाबाच्या झाडाला पाणी देतोय. तुम्हाला दिसत असेल ही गुलाबाची झाड आहे ती, आणि आपण ह्याला पाणी देतोय. पण पाणी हे असं स्लो पद्धतीनं का देतोय आपण, त्याचं कारण काय आणि त्याचं उत्तर काय? तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी भरपूर दिलं पाहिजे झाडाला, त्याच्यामुळे आपण स्लो पद्धतीनं पाणी देतोय. प्रेशर मुद्दामूनच कमी केलेला आहे आणि प्रेशर टाकीमध्ये आपण वाढवलेला आहे जास्त. तर असं जर पाणी दिलं तर मुरतं भरपूर आणि झाडाला मानतं. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा असंच झाडांना पाणी द्या, तर त्यांना ते पोषक वातावरण तयार होतं. पिऊ बाळ <laughs> आली. मधनं चालू नको, साईड नाही, साईड नाही. कुठल्या गाडीने आली? कुठल्या गाडीने आली?
मोठ्या गाडी.
हा पिल्लू, ए नीट बस ना. हा तू नीट बस. हा तू, हा इकडे बघा. कुठे जायचंय? बांगडे भरा जायचंय का?
हा, बांगडा भरायला जायचंय.
तू मग जाणार आहे का आत्ता?
हा, जाणार आहे.
बर बर बर.
आणि मग लय वेळा व्हिडिओ करायतून तर काही गोंडा घालायचंय का? लय वेळ.
व्हिडिओ करा ना, एकदाच करायचा व्हिडिओ.
असं आहे काय?
सांगितलं कळत नाही का? आम्ही बांगड्या भरत आला ना.
अगं असं आहे काय? बरं बरं, बांगड्या भरायला चालला का? पिऊ तू पण जाणार आहे? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुझी पर्स दाखव का जरा थोडीशी?
माझी पोल
कुठे बघू, दाखव ना मला, दाखव ना.
बांगड्या इथं इथं.
अरे वा, मॅचिंगची पर्स आहे वाटतं. हा छान आहे छान आहे. हा काकूनी, कोल्हे काकूनी शिवला होता ना हा ड्रेस?
हा
हो, पैसे मी दिलते बरं का.
हा
हम्म. हा पैसे मी दिलते.
नक्की दिले तुम्ही पैसे.
काय
हा दिले ते आधी दिले.
होय?
हा
आता आजी आजीने दिलते? ए खरं का? होय, आजीने दिलते.
आता बंद करा, मला बोलू नका.
बर बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. वैताग खाताव म्हणजे काय? वैताग म्हणजे काय?
जीभ काढू नकोस.
जीभ काढू नकोस बाळ सारखी सारखी, चांगलं नसतं तसं. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करून सांगा. हा ठीक आहे, बसा रुसून, चालतंय.